सगळे मराठी आता सावधरा जर आचारसंहितेचा हात आपल्याला आरक्षण नाही दिलं कारण त्यांना दिलंय जर आपल्याला दिलं तर हे सुद्धा निवडून आलो पुरेचे पुरे पडले पाहिजे सुपडा साफ करून टाकायचा या काळा अजिबात नाही भाजप नाही ना भाजप नाही ना कुणी नाही ना कुणी नाही दोन्ही मुख्यमंत्री नाही दोन्ही उपमुख्यमंत्री नाही कोण नाही कोण नाही आपले जर जागा फट्टा झाला मी आता हे ऐकलंय त्यांचा अध्यादेश काढलाय त्यांचा मार्ग मोकळा केला मराठ्यांचा जर आता आरक्षणाचा मार्ग मोकळा केला पुरेस संपल्या पाहिजे ह्याकडे त्याकडे जातो सातवान तुम्ही मराठा सांगा तर एक बी राहिल्या पाहिजे आता हो नसता आचारसंहित आमचं आरक्षण द्यायचं अरे आमच्या उघड्या गळ्याने अपमान बघायचा का आम्ही भी एकाला देता एकाला देत नाही कोणतं सरकार तुम्ही मूर्खपणा लावलाय आता सुट्टी नाही आता यांना ज्याचं होत नाही त्यांचं झालंय आमचं दोनशे वर्षापूर्वीच आता आम्हाला सुद्धा आमचा अध्यादेश मराठा आणि कुणबीचा पाहिजे तुम्ही नाही दिला की तुम्ही खालास तुम्हाला सुट्टी देत नाही आता आता आमची पॉईंट बी बघा एकाला एक न्याय एका जातीला एक दुसऱ्या जातीला तिसरा न्याय हे राज्य चालवायला निघाल काय देवेंद्र फडणवीस तुम्हाला सुट्टी नाही मराठा आणि कुणबी एक दोन दिव चार दिवसाच्या आत नीट करायच्या आचारसंहिता लागायच्या तुम्ही नाही केलं सगळ्या मराठ्यांना सांगतो स्वतःच्या पोरात घात करू नका भाजप नाही भाजप नाही काँग्रेस नाही शिवसेना नाही हे आता बघा तुम्ही डोळ्यासमोर तुमच्या दिलं एकाला होत नसून आपलं होत असून आपल्याला दिलं जात नाही ही आपल्या जातीचा आपल्या पोरांचा अपमान सहन करू नका आता खास जातवान ओरिजिनल मराठी असाल तर हे सहन करायचं नाही